नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी. ती बातमी अशी आहे की आता सरकारी कर्मचारी वयाच्या 65व्या वर्षी सेवानिवृत्त होणार. उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोठा दिलासा कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेवानिवृत्तीचे वय हा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच एक संवेदनशील मुद्दा आहे. अनेक दशकापासून भारतातील सरकारी सेवांमध्ये सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष होते, परंतु आता एक महत्त्वाचा निर्णय अलीकडेच आला आहे, ज्यामुळे या वयात 65 वर्ष वाढ झाली आहे. या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आनंद आणि दिलासा मिळाला आहे. या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या भाषेत या बदलाची माहिती समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहा, सेवानिवृत्तीचे वय वाढले ते किती? 60 ते 65 वर्ष. उच्च न्यायालयाने आताच एक निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षावरून 65 वर्षापर्यंत झाले आहे. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांना आणखी 5 वर्ष सेवा सुरू ठेवण्याचा अधिकार मिळालेला आहे. हा आदेश राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. कोर्टाने कर्मचाऱ्यांचे दीर्घ आयुष्य, अनुभव आणि कार्यक्षमता दिली आहे. कोर्टाने काय आदेश दिले पहा मित्रांनो. कोर्टाने स्पष्टीकरण दिले आहे की आता सरकारी कर्मचारी वयाच्या 65व्या वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असतील. नवीन आदेश सरकारी कर्मचाऱ्यांना बऱ्याच काळासाठी काम करण्याचा अधिकार देते, जेणेकरून ते त्यांच्या सेवा आणि अनुभवांचा राज्याच्या कामात लादू शकतील. सरकारी कर्मचाऱ्यांना या बदलाचे फायदे काय आहे पहा मित्रांनो. हा बदल सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे प्रदान करेल. मुख्य म्हणजे पहिला आहे आर्थिक सुरक्षा. वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्तीनंतर बहुतेक कर्मचाऱ्यांचे उत्पन्न थांबविले गेले. आता 65 वर्ष काम करून त्यांना आणखी पगार मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बळकट होईल आणि ते त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यास सक्षम असतील. अनुभवाचे आणि ज्ञानाचे फायदे. मित्रांनो, 65 वर्ष काम करून कर्मचाऱ्यांना त्यांच्या क्षेत्रात अधिक अनुभव घेण्याची संधी मिळेल. यासह ते क्षेत्रात कुशल असतील आणि नवीन कर्मचाऱ्यांना त्यांच्या अनुभवातून मार्गदर्शन करण्यास सक्षम करतील. आरोग्य आणि मानसिक स्थिरता. मित्रांनो, काम करून कर्मचारी मानसिकदृष्ट्या सक्रिय आणि निरोगी असतील, हे त्यांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरेल, कारण सेवानिवृत्तीनंतर बऱ्याच वेळा शारीरिक आणि मानसिक कमकुवतपणा येतो. गुंतवणूक आणि आर्थिक योजना. मित्रांनो, बऱ्याच काळासाठी काम करून कर्मचारी त्यांचे उत्पन्न वाढवू शकतील, जेणेकरून ते सेवानिवृत्तीनंतरही गुंतवणूक करण्यास सक्षम असतील आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहतील. कर्मचाऱ्यांना दिलासा मिळतो. पहा मित्रांनो, या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. यासह कर्मचाऱ्यांना पदोन्नती आणि वाढीसाठी चांगल्या संधी देखील मिळतील, कारण ते बऱ्याच काळासाठी काम करण्यास सक्षम असतील. कर्मचारी युनियनचा प्रतिसाद काय आहे पहा मित्रांनो.
सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांचा असा विश्वास आहे की ही पायरी कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाची योग्य ओळख आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि चांगली सेवा देण्यासाठी ते प्रेरित केले जातील. हा बदल सरकारसाठी का महत्वाचा आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. सरकारच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अनेक प्रकारे फायदेशीर आहे. जसं पहिलं आहे संसाधनाची बचत. मित्रांनो, जर अनुभवी कर्मचारी बऱ्याच काळासाठी काम करत असतील तर नवी भरती आणि प्रशिक्षणावरील खर्च कमी होईल. सेवा गुणवत्तेत सुधारणा. मित्रांनो, अधिक अनुभवी कर्मचाऱ्यांमुळे सरकारी सेवांची गुणवत्ता चांगली होईल. अर्थव्यवस्थेला जोरदारपणे. मित्रांनो, दीर्घकालीन कार्यरत कर्मचारी अर्थव्यवस्थेत सक्रिय योगदान देतील आणि विकासाला गती देतील. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या जाणून घेणे महत्त्वाचे आहे. हा आदेश सध्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 5 वर्ष सेवा देण्याची संधी मिळालेली आहे. या निर्णयाचा पेन्शन प्रणालीवर परिणाम होणार नाही. कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळणे सुरू ठेवेल. ते निरोगी आणि कार्यशील असल्यास कर्मचारी 65 वर्ष काम करण्यास सक्षम असतील. हा बदल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लागू होईल का पहा मित्रांनो. आता या निर्णयाची व्याप्ती केवळ सरकारी कर्मचाऱ्यांपुरती मर्यादित आहे. तथापि तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जर याचा सकारात्मक परिणाम दिसून आला तर भविष्यात खाजगी क्षेत्रात असे बदल देखील होऊ शकतात. यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि कंपन्यांनाही अनुभवी कर्मचारी मिळतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.